तर गुड मॉर्निंग मित्रांनो, मी आता तुमचा कोटकामत्यातनं स्वागत करतोय. ही बघा कोटकामत्यातली ही सुंदर अशी पहाट तुम्ही बघू शकता. आमचं माड असा छानपैकी एकदम वातावरण हिरव्या झालेला हा. हे आमचे केळी असत आणि ही मस्त की झाड आहे, या लिंबिणीचा झाड हा, लिंबीण मस्त फुललेली हा. हे मिरयेची झाडं आहेत, तुळस हा, हे गवती चहाची पात हा, पाठी जास्वंदी हत, चाफो हा. मस्त एकदम हे पहाट तुमका जी दिसता ती एकदम भारी वाटता ना. ह्यो चाफो आमचो पिवळ्या कलरचो चाफो. हे माड ते लावचे हे पावसातले हत, आता मोठे झाले लावचे हत. तर मस्त ही सुंदर पहाट हा कोकणातली तुम्ही बघू शकता. कोटकामते गाव. ही आमची लाल परी, कोकणातली लाल परी गेलेली असा. आणि आता चुलीत आग घातलेली हा, मस्त की टोप गरम झालेलो असं सहित एकदम. आता तेल घालून घेऊया भतूर, मस्त दोन पळी तेल घालूया. दोन पळी तेल घातल्यानंतर मस्तपैकी त्याका कांदो आणि लसूण टाकून मस्तपैकी चारकन अशी फोडणी देऊया कोकमा एकमा घालून.
लसूण
मंडळीनो फोडणी काय चरचर चरचर करता ते बघा, एकदम झणझणीत एकदम नुसती चार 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 आवाज येता एकदम भारी.
कांदा टाकून
आता कांदो टाकून घेऊया मस्तपैकी, परतून घेऊया भजून कांद्याक. कांद्याचा आवाज पण ऐका तुम्ही कसो येता तो. तर आता ही सोला घालून घेऊया. सोला म्हणजे कोकमा, आमसुला पण म्हणतात त्याका. ही रतांब्यापासून बनवली जातात गावात. तर आंबटपणा माशाक येऊ होयो म्हणून आता हळद टाकलं व्हायची. हो गावचो मसालो आमचो दोन तीन चमचे टाकून घ्यायचे सरासर, तोंड भाजा होया नुसता.
आपल्या मच्छीला लागेल एवढं टाकायचं. थोडासा गरम मसाला,
ह्यो आज गरम मसालो खाऊन झाल्यावर जरा तोंड भाजा होया म्हणून. तर बघू शकतास तुम्ही,
चवीनुसार मीठ.
चवीनुसार मीठ टाकायचा दणदणीत करून एकदम. चला आता घेऊया ढवळून सगळा सगळा भिंगरा फिरून घेऊया गरागर गरागर गरागर. तुम्ही बघतास काय दिसता, एकदम चटणी आहे एकदम लाल लाल. पाणी घातल्यावर मग बघा काय वाटतं ते. ह्या फोडणीत पाणी घालून घ्यायचा मस्तपैकी.
मसाला जरा भाजून झाला पाणी ओतून घ्या.
घ्यावा पाणी तुमका व्हाया तेवढा घालून टाका भिजून सगळी चटणी.
म्हणजे पाणी म्हणजे जेवढी आपली मच्छी ह्याच्यात आहे तेवढं पाणी ओतून घ्यायचं आहे.
भारी कटिलो हा बघा वरती कसलो सणसणीत हा. एक नंबरच. तर चला आता याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर घालूया वरसून. वाय जरा कोथिंबीर आधी भाजून घेतलास ना उकडून की भारी वाटता. घे टाकून घे टाकून. हा चल, कोथिंबीर झाली टाकून.
थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया.
आणि आता भुतू टाकूया मासे.
उकळ आलेला एकदम.
वायच उकाळ येलो की घ्यायचे मासे सोडून भुतूर. तर आता मासे घालूचे भुतूर. तर हे बघा माशाचा ताट.
आपल्या चटणीला जेवढे मच्छी पाहिजे आहे चटणीमध्ये तेवढे आपण टाकून घेऊ.
चला तर ह्यो पहिलोच बांगडो हाताक गावलो, टकली गावली, एक फोड गावली आणि घालून घेऊया भुतूर. मस्तपैकी एकदम मस्त की अशी लाईनीत लावून घेऊया बांगडे. मासे असे मस्तपैकी टाकून घ्यायचे भुतूर सणसणीत.
थोडीशी चटणी लागते मसाला
आणि टाकून घेतल्यानंतर मग हे झाकण ठेवायचा वरती.
छान बनवायचं. दोन चार आपण पेढे पण टाकणार आहोत त्याच्यात. पेढ्या खायला छान लागतात. ओके, आणि हे आहेत ते साराची मच्छी.
आणि हे बाजूक पेढी काढलंय ते सारा सारा टाकूचे हत. हे चटण्याकडे मावले. हे बघा कसली उकाळली चटणी या, धनधनीत आहे एकदम, एकदम भारी लागतली या खाव, एकदम आंबट. वा कसले मासे झालेत ते बघा. तर मित्रांनो चला तर तुमका व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आवाज झाला माझा, बंद कर.
असेच व्हिडिओ तुमका बघूक गावतले. आणि हे बाजारातून आणलेले मासे जे बाजारात भेटत फोटो काढले ते बघून घ्यावा, मासे कसले लेपे लेपे होते ते. हे कावंदरा धरलेली होती. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, पुन्हा एकदा शेअर करा आणि कमेंट करा. चला तर जेव केव्हा जेवण तयार.